आता शिक्षण क्षेत्रातनं एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते. नागपूर शिक्षक भरती घोटाळ्याची मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी दखल घेतली आहे आणि गंभीर दखल घेतली आहे. बनावट शालार्थ आयडीद्वारे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी नियुक्त्या करून सरकारला कोट्यवधींचा चुना लावण्यात आलाय. घोटाळ्याचं हे प्रकरण नागपूरमधलं आहे. नागपूर विभागात पाच अधिकाऱ्यांना आता अटक करण्यात आली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार विभागात झालेल्या पाचशे ऐंशी नियुक्त्यांची आता चौकशी सुरू करण्यात आली आहे. या नियुक्त्या रद्द केल्या जाण्याचीही शक्यता आहे आणि विशेष म्हणजे बोगस नियुक्ती सिद्ध झाली तर घेतलेल्या पगाराची रक्कमही वसूल केली जाणार आहे. प्रत्येक बोगस नियुक्तीसाठी वीस ते पस्तीस लाख रुपये घेण्यात आले होते अशी ही सूत्रांकडून माहिती मिळते. त्यामुळे आता पोलिसांकडून भरती झालेल्या बोगस शिक्षकांच्या बँक खात्यात किती पगार जमा झालाय याचीही तपासणी केली जाणार आहे. एका मृत शिक्षकाच्या नावावरही पैसे लाटल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. अधिक माहिती घेऊयात प्रवीण मुधोळकर यांच्याकडनं. प्रवीण, आता मुख्यमंत्र्यांनी गंभीर दखल घेतलेली आहे प्रकरणाची, मात्र तब्बल प्रत्येक शिक्षकाकडनं घेतलेले जे वीस ते पस्तीस लाख रक्कम आहे त्याची वसुली कशा पद्धतीने होणार आहे, काय अधिक माहिती?
मुळातच या घोटाळ्याची व्याप्ती जी आहे ती फार दूरपर्यंत गेलेली आहे. यापूर्वी संस्थाचालक वगैरे पैसे घ्यायचे आणि राजीनामे जे जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून लिहून घ्यायचे आणि पगारातले अर्धे पैसे घ्यायचे, अशी मोडस ऑपरेंडी काही वर्षांपूर्वी होती. पण नंतर सरकारनं काय केलं, शालार्थ नावाचं एक पोर्टल तयार केलं. या पोर्टलवरती बदल्या, नियुक्त्या या सगळ्या त्याच्यावरती केल्या जात होत्या. हे जे घोटाळेबाज आहे, या घोटाळेबाजांनी या शालार्थ जे पोर्टल आहे त्याच्यातच घोळ केला आणि त्याच्यात जी डिजिटल सिग्नेचर लागते, लॉग इन लागतं, ते सगळं लॉग इन बनावट घेतलं किंवा ज्या नावानं होतं त्यांच्याकडून त्या लॉग इन ज्या घेण्याचा प्रयत्न केला. आता याच्यामध्ये एका एका नियुक्तीसाठी पस्तीस ते चाळीस लाख रुपये या घोटाळेबाजांनी घेतलेले आहे आणि ऑडिओ क्लिपसुद्धा एक बाहेर आलेली आहे, त्याच्यात पैशाचे व्यवहार कसे आहे ते सुद्धा बाहेर येत आहे. आता या पुढं म्हणजे पाच जिल्हे जे आहे विदर्भातले, पूर्व विदर्भातले, नागपूर त्याचं मुख्यालय आहे, या ठिकाणी नागपूर, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली हे जे भंडारा गोंदिया हे जे जिल्हे आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अशा पद्धतीने भरती झालेली आहे. आता एक सोमेश्वर नैताम नावाचे शिक्षणाधिकारी होते जिल्हा परिषदमध्ये, ते मृत झाले तीन चार वर्षापूर्वी. त्यांच्या नावानं जे शालार्थ पोर्टलचं लॉग इन होतं ते सुद्धा घोटाळेबाजांनी वा वापरलेलं आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये घोटाळेबाजांनी लॉग इनचा वापर करून अशा पद्धतीनं पाचशे ऐंशी शिक्षकांच्या बदल्या ज्या आहेत त्या नियुक्त्या बदल्या त्या जे केलेल्या आहेत. त्यामुळे या प्रकरणामध्ये चाळीस ते पन्नास लाख रुपये प्रत्येकी घेण्यात आल्याचा संशय जो आहे तो पोलिसांना आहे. आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं आहे की या प्रकरणात जेवढेही काही लेनदेन झालं असेल किंवा लाच घेतली असेल, पगार ज्या अवैध पद्धतीनं शिक्षकाने घेतला असेल तो सर्व वसूल केला जाईल.
नक्कीच, मात्र त्याबरोबरीनं आपण बघतोय या संपूर्ण प्रकरणामध्ये धागेदोरे कुठपर्यंत आहेत याचीही शहानिशा केली जाणार आहे. केवळ सध्या पाच आरोपी अटकेत असले तरी यामागे एक मोठं जाळं असण्याची शक्यता आहे. साधारणपणे वीस ते पंचवीस जण यामध्ये असण्याचाही अंदाज हा वर्तवला जातो. याबद्दल काय अधिक माहिती?
वर शोधली जात आहेत. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये सध्या पाच लोक अटकेत आहे. आणखी हा तपास जो आहे हा पुढे जाणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर एकीकडे आपण बघतोय सध्या पाच जणांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे, मात्र ज्या पद्धतीच्या बोगस नियुक्त्या झालेल्या आहेत त्या नियुक्त्या सिद्ध झाल्यास पगारातनं अर्थातच रक्कम वसूल केली जाणार आहे आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये किती कोट्यवधी रुपये वापरले गेलेले आहेत त्याचीही वसुली केली जाईल असं कळतंय.